सो हे तीस रुपयाला आहेत आणि फ्लॉवर जर तुम्ही घेतलेत तर ते चाळीस रुपयाला आहे. सो किलो विलो नाही, एक नग चा हिशोब आहे इकडे. सो त्यांनी एक उत्तम युक्ती लढवली आहे, ती म्हणजे त्यांनी त्यांच्याकडे जे जे मसाले अवेलेबल आहेत तसे असे छान छोटे छोटे पॅक्स केलेले आहेत.
आम्ही वालवड, तालुका भूम, जिल्हा धाराशिव.
अच्छा, हे सगळं घरी करता का?
हो, आमच्या महिला मंडळ सगळ्या घरी तयार करतात.
वा वा वा.
मी शनिवारची वाट बघत असतो त्याच्यासाठी की भाज्या काय घ्यायच्या आहे तिथे, आणि इथे सगळंच प्रकार मिळतात, म्हणजे कडधान्य, तांदूळ, पालेभाज्या, बाकी आपल्या सगळ्या भाज्या, फ्लॉवर, कोबी सगळं मिळतं.
बरोबर. हम्म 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 कशी आहेस मैत्रिणी? सो हाय, मी चित्राली आणि नेहमी आपण काहीतरी वेगळं पाहत असतो. आता सुद्धा तुझ्यासाठी काहीतरी खास घेऊन आले आहे. सो आपण कुठे आलोय? सो मागे तुला दिसतंय बरंच काय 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 सुरू आहे. सो हा आहे एक आठवडी बाजार आणि तो शेतकरी आठवडी बाजार आहे. त्याची खासियत हे आहे की शेतातून डायरेक्ट तुझ्यापर्यंत असा त्याचा कॉन्सेप्ट आहे. आणि हा कुठे लागतो तर हा मुंबईत दादरमध्ये लागतो, शिवाजी पार्कमध्ये. बाकी सगळ्या डिटेल्स मी तुला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, पण हा कसा असतो, इथे काय काय मिळतं हे सगळं आज पाहणार आहोत. चल तर मग. सो शेतकरी आठवडी बाजार आहे, शनिवार आहे आणि शनिवारीच हा बाजार असतो. तिथे काय काय मिळतं, किती फ्रेश आहे ते आता आपण बघणार आहोत. खरंच हा जो ओव्हर हाईप्ड आहे, म्हणजे इथे इतकी गर्दी होते ती वर्थ आहे का, सगळं आपण बघणार आहोत. सो इथे सुरुवातीलाच मला जे दिसते ते छान टप्पोरे फ्लॉवर आहेत. सो दादा कसं आहे हे? चाळीस रुपये एक. अच्छा, सो कोणताही घेतलात तरी चाळीस रुपये एक असं ते म्हणतायत. हे बघा, सो तसे ते खूप मोठे आहेत आणि दीड किलोच्या आसपास तर नक्कीच भरलेले आहेत हे. सो ताजे आहेत, नक्कीच ताजे आहेत. आणि कुठून येता दादा तुम्ही? पुण्यावरनं आलेले आहेत ह्या भाजी. आणि काय फिक्स की काय कमी होतं ह्याचं? फिक्स्ड आहे. आणि कोबी कसा? तीस रुपये. Okay, wow. So हा अगदी ताजा ताजा एकदम हिरवा कोबी आहे. हे बघा, फार कमी असा पाहायला मिळतो, त्यामुळे हा जो आहे, ओहो, हा पहा, हा तर एकदम सुंदर आहे. सो हे तीस रुपयाला आहेत आणि फ्लॉवर जर तुम्ही घेतलेत तर ते चाळीस रुपयाला आहे. सो किलो विलो नाही, एक नग चा हिशोब आहे इकडे आणि त्या हिशोबाने इथे सगळं हे होतं. सो ही डायरेक्ट शेतातून आले. तुमचं स्वतःचं शेत आहे का? कुठे आहे? पुण्यात. अच्छा, आणि मग तुम्ही डिरेक्टली इकडे येऊन तेवढ्याला विकतात, मग मध्ये कोणाला विकतात असं नाही, तुम्ही डिरेक्टली आम्हालाच येऊन विकतात. सो जसं मी म्हणते मगासपासून की हा shetkari बाजार आहे, शेतातून थेट तुमच्यापर्यंत असं हे कॉन्सेप्ट आहे आणि त्या कॉन्सेप्टमधून इकडे जर तुम्ही आलात तर थेट शेतकऱ्यांना तुम्हाला भेटता येतं. सो इथे पाहिले तर ही बाकीची सगळी भाजी ते आहे. कसे आहेत वांगी?
चाळीस अर्धा मॅडम.
चाळीस अर्धा. आणि वाटाणे साठ रुपये किलो आहेत वाटाणे, चाळीस रुपये अर्धा.
साठ रुपये किलो.
भेंडी
भेंडी तीस पाव पन्नास अर्धा आहे.
तीस पाव पन्नास अर्धा. आणि कुठून येते तुमची ही भाजी?
पुणे पुणे खेड शिवापूर.
पुणे, खेड शिवापूर. ओके, सो पुण्याच्याही पलीकडे आहे खेड शिवापूर. सो भाज्या खरंच खूप ताज्या आहेत, जर तुम्ही पाहिलात तर खूप ताज्या भाज्या आहेत. येस. सो हे शेतकरी खरं तर हे सगळे आपले मराठमोळे दादा आहेत, ते सगळे तिकडनं येतात आणि ह्या भाज्या सगळ्या हे बघा, ते पडवल आहेत, कारली आहेत.
हे पोतं सोड थांब.
ही वेगळी आहेत का ही कारली?
व्हाईट कारला मॅडम, कडूपणा कमी असतो त्यात.
व्हाईट कारलं. ओके, अच्छा. सो ही जी ही जी आपली नेहमीची कारली आहे ती आपण अनेकदा बाजारात पाहतो, ही थोडी वेगळी आहे. ही व्हाईट कारली म्हणतायत ते आणि हे बाजारात फार कमी पाहायला मिळतात, नाही असं नाही, आणि ह्याच्यात कडूपणा कमी असतो असं त्यांचं म्हणणं आहे. कुठून येता दादा तुम्ही?
पुणे
पुणे. कुठे पुण्याला?
जेजुरी.
जेजुरी. पार जेजुरीवरून आली आहे ही भाजी, त्यामुळे ही सुद्धा फार ताजी ताजी आहेत. वांगी आहेत, तुरीच्या शेंगा बाजारात आता दिसायला लागल्या आहेत. सो या तुरीच्या शेंगा सुद्धा आहेत इकडे पाहिलं तर. कशी ही कारली कशी आहे?
आनंद कारलं कसं लावलंस? चाळीस अर्धा आहे.
ही चाळीस अर्धा. आणि ही पण? अच्छा, दोन्हीचा भाव सारखाच आहे, दोन्हीचा भाव वेगळा नाहीये, पण त्याची टेस्ट वेगळी आहे असं त्यांचं म्हणणं आहे. मी तरी अजून ट्राय नाही केली आहे. तुम्ही जर ट्राय केली असेल ही कारली तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा की ही ट्राय केली असेल तर काय वेगळेपण आहेत. सो भाज्या तशाच सगळीकडे ताज्या आहेत, प्राइस मोर अँड लेस सगळीकडे सेमच आहे, त्याच्यात काही वेगळेपण नाही आहे, पण ताजापणा भाज्यातला नक्कीच दिसून येतोय जर तुम्ही मला विचाराल तर. आणि इथे आता जे मला मगाचपासून बघता येते हे टमॅटोज जे आहे, टमॅटोज जे आपले रेग्युलर आहेत ते नाही आहेत, ही गावठी टमॅटोज आहेत ॲक्च्युली. जर तुम्ही म्हणाल की काय वेगळं आहे तर सो हा जो डिफरन्स आहे, ही गावठी टमाटो कशी आहे ती टमाटो? साठ रुपये किलो. ओके, सो साठ रुपये किलो आहेत. आता रेग्युलर टमॅटोचा बाजारात जो भाव आहे आणि त्याचा काय भाव आहे तो पण आपण नंतर जाणून घेणार आहोत. पण सध्या ह्या गावठी काकड्या आहेत इकडे, कशा आहेत या?
पॉली हाऊस तीस पाव.
तीस पाव. अच्छा अच्छा, सत्तर रुपये किलो आहेत. अच्छा, तीस पाव नाही आहेत त्यांच्या, त्या तिकडे ताई आहेत, त्यांनी त्यांना असं अटकले, नाही नाही तीस पाव नाही आहेत, हे सत्तर रुपये किलो आहेत. आणि या या आणि या वेगळ्या आहेत ना? ही गावरान काकडी आणि ही काय आहे?
पॉली हाऊस. Poly house.
Poly house.
गावाकडे ते ग्रीन टेंट असते.
हा हा, त्या ग्रीन टेंट मध्ये बनलेली ही काकडी. ओ ओके ओके ओके. सो यात पण फरक आहे. सो ही गावरान काकडी आहे, ही आपण बघतो बाजारात, तुम्ही जर पाहिलात तर. ही जी काकडी आहे ती पॉली हाऊस. अच्छा, ओ ओके ओके. सो याच्यात वॉटर लेवल जास्त आहे या काकड्यांमध्ये. पॉली हाऊस काकडी आहे ही, म्हणजे जे आपण हिरवी ग्रीन हाऊस जे बघतो आणि त्याच्यामध्ये उगवलेली आहे, त्यामुळे यात पा- पाण्याचं प्रमाण जास्त आहे. ही सत्तर रुपये किलो आहे. आणि ही कशी आहे? साठ रुपये किलो. ओके, सो टेन रुपीजचा फरक आहे ज्याच्यात जो आहे तो जो काही वॉटर कंटेंट जे म्हणतायत त्यात फरक आहे. सो येस, तो दिसायला तर बऱ्याच वेगळे आहे जर तुम्ही पाहिलात तर. आता ती टेस्टमध्ये कशी आहे ती जाणून घ्यावी लागेल आपल्याला बघून. सो बाजारात फिरतोय, वेगवेगळ्या भाजी विक्रेत्यांकडनं जात जाऊन त्यांच्याकडनं जाणून घेतोय की ही भाजी कशी येते, कुठून येते. सो shetkari बाजार आहे, जसं मी सारखं सारखं वारंवार म्हणते, आणि ते बऱ्याच अ, जणी येऊन शॉपिंग करताना दिसत आहेत. सो इकडे हे मॅम आहेत. मॅम, एकतर अ, मी पाहते की तुम्ही बऱ्याच भाज्या घेतायत आणि त्याच्यातून चूज करून वेगवेगळ्या. सो हा एक्सपिरियन्स एरवी आपण ज्या भाज्या घेतो त्यापेक्षा वेगळा असतो, कसं असतं?
हो, खूप ताज्या भाज्या मिळतात आणि क- आम्ही शनिवारची वाट बघत असतो त्याच्यासाठी की भाज्या काय घ्यायच्या आहे तिथे. आणि इथे सगळंच प्रकार मिळतात, म्हणजे कडधान्य, तांदूळ, पालेभाज्या, अ, बाकी आपल्या सगळ्या भाज्या, फ्लॉवर, कोबी सगळं मिळतं.
बरोबर. हम्म. हम्म. हम्म.
त्यामुळे एकाच ठिकाणी शनिवारी सगळं मिळून जातं.
सगळं मिळून जातं. मग तुम्ही इथेच अ, परिसरात राहता जवळपास?
हो हो, जवळच राहतो आणि हे आम्हाला आवडतं नेहमी यायला.
अच्छा. किती महिने झाले? कारण की बरेच वर्ष झाले सुरू आहे.
हो हो, वर्ष दोन वर्ष तरी झाली आहेत.
नक्कीच.
माझ्या मिस्टरांना पण यायला आवडतं मुद्दामून बघायला आणि ते नेहमी शनिवारी चला आज बाजार आहे जायचं का वगैरे म्हणत असतात.
अरे वा वा,
त्यामुळे सगळ्यांनाच त्याची ओढ लागते. आणि.
येस, thank you. तुम्ही कंटिन्यू करा. सो पाहिलं आपण की हा जो shetkari बाजार आहे तो आता इथे राहणाऱ्या सगळ्यांचा एकदम फेवरेट झालेला आहे. लोकांना इथे यायला आवडतं, इथल्या भाज्या ताज्या असतात, असेच रिॲक्शन्स येत आहेत. तो बघूया अजून काय चालू आहे, कसं चालू आहे, अजून जाणून घेऊया कुठून येतात. कडधान्य सुद्धा तिकडे मिळतात तेही मला कळलेलं आहे. सो बघूया चला.
सो भाज्या तर आपण पाहतोच आहोत किती ताज्या आहेत, त्याच्यात काही वेगळ्या पद्धतीच्या भाज्या म्हणजे काही व्हेरिएशन्स होत्या ज्या नेहमीच्या बाजारात कधी कधी कमी पाहायला मिळतात. सो भाज्यांनंतर आता मी फळांच्या सेक्शनमध्ये आले, जवळच आहे अगदी समोर भाज्या आहेत, तर त्याच्या समोरच फळांचे काही स्टॉल्स लागलेले तुम्हाला दिसेल आणि फळं सुद्धा ताजे आहेत. सो दादांना विचारूया, दादा कुठून येता तुम्ही?
पुणे.
पुणे कुठे?
खेड.
खेड. अच्छा, खेड. सो काय म्हणजे हे सगळे तुम्ही स्वतः तुमचं शेत आहे काय आहे?
म्हणजे आमच्या शेतातले शेतातले आमचे काय अर्धे फळ दुसऱ्याच्या शेजारी शेतातून अर्धे घेतात.
अच्छा, शेजारच्या शेतातून, पण तुम्ही शेतातून काही तुमचे आहेत.
अर्धे काय आमचे काय त्यांचे काय, हा शेतातून डायरेक्ट.
ओके. सो कशी केळी कशी?
केळी सत्तर रुपये डझन.
सत्तर रुपये डझन. सो ही वेलची केळी आहेत ना? सो वेलची केळी आहेत, चिकू आहेत आणि चिकू
चिकू शंभर रुपये किलो.
जुन्नरचे चिकू आहेत. आहा हा. सो ऍक्च्युली खूप सुंदर म्हणजे अगदी फ्रेश आहेत. सगळ्यात बेस्ट या स्टॉलवरती ज्यांनी माझं लक्ष वेधून घेतलंय ती ही सीताफळ आहेत. ही इतकी ताजी आहेत, इतकी ताजी आहेत आणि त्याचे जे असं म्हटलं जातं सीताफळ घेताना की जे हे दाणे, हे जे डोळे आहेत ते मोठे असले पाहिजेत, त्यामुळे इथे एकदम मस्त आहेत. हे कसे आहेत? शंभर रुपये किलो आहेत. तर एका किलोमध्ये किती बसतात तरी? चार बसतात. सो एका किलोमध्ये चार बसतात आणि त्याची क्वालिटी खूप सुंदर आहे. हे बघा. सो हे जे डोळे आहेत ते थोडे काळसर झाले की ते पिकलं असं म्हणतात, की ते खाऊ शकतो असं असतं. आत्ता त्याचे डोळे जरासे हे थोडे कच्चे आहेत, पण तुम्ही खाऊ शकता, पण त्याची क्वालिटी बघूनच कळते. पेरू आहेत, चिक्कू जुन्नरचे आहेत ते म्हणाले, संत्री आहेत, अं, मोसंबी, पपई, मेलन्स आहेत वेगवेगळी, मस्क मेलन्स आहेत, परत आपलं नेहमीचं कलिंगड तर आहेच. सो भाज्यांसोबतच फळांची खरेदी सुद्धा इतके छान होते हे मात्र नक्की. पपई कशी दिली?
पपई साठ रुपये किलो. गावठी पपई बिवाली.
साठ रुपये किलो आहे. अच्छा, ओके ओके. सो पपई साठ रुपये किलो आहेत, केळी, चिक्कू शंभर रुपये किलो आहेत, सीताफळ. सो ह्या सुद्धा एकदम ताज्या भाज्या आहेत, पण त्याच्या बाजूला ऑर्गॅनिक स्टॉल दिसतोय आपल्याला. सो तिथे हा, हे ऑर्गॅनिक आहे का सगळं? ओके. तुमचं स्वतःच शेत आहे, कसं आहे, काय स्वतःच आहे?
नाशिकला फार्म आहे.
ओके. सो हे सगळं नाशिक वरून आलंय. हा, कसं आहे किलो?
एकशे दहा रुपये किलो.
एकशे दहा रुपये किलो आहे. सो ज्वारी आहे, ज्वारीचं पीठ आहे आणि ते एकशे दहा रुपये किलो आहे. आणि गव्हाचं ठीक आहे. सो गव्हाचं पीठ नव्वद रुपये. त्यांचं म्हणणं आहे की हे सगळे मल्टीग्रेन चपातीचं पीठ सुद्धा आहे, एकशे दहा रुपये किलो. सो सो हे सगळं ऑर्गॅनिक आहे. इथे सुद्धा तुम्हाला बरेच ऑप्शन्स आहेत. आंबोळी आहे, घावणे आहेत, होल व्हीट मुगाचं पीठ आहे, ढोकळा मिक्स आहे, बेसन. सो हे सुद्धा एकदम छान. आणि मसाले आहेत त्यांचे स्वतःचे. सो काश्मीरी चिली पावडर, मालवणी गरम मसाला, कोल्हापुरी घाटी काळा मसाला अशी सुद्धा पद्धत आहे. आणि त्याचे हे टेस्टर्स आहेत. हे टेस्टर्स आहेत ना? हे कसं आहे टेस्टर? नव्वद रुपये. सो सगळ्यात बेस्ट काय आहे की अनेकदा आपल्याला असं वाटतं की हे मसाले घेतले तर आपल्याला आवडेल, नाही आवडेल. सो त्यांनी एक उत्तम युक्ती लढवली आहे, ती म्हणजे त्यांनी त्यांच्याकडे जे जे मसाले अवेलेबल आहेत तसे असे छान छोटे छोटे पॅक्स केलेले आहेत. ओके, त्याचे टेस्टर्स आहेत. सो तुम्ही हे घरी नेऊ शकता. हे जर तुम्हाला आवडले तर तुम्ही येऊन इथे घेऊ शकता. कसं आहे हे पा ह्याचे पाकिट? हे हे शंभर शंभर ग्राम आहे का की दोनशे?
फिफ्टी ग्राम आहे.
ओके, फिफ्टी ग्रामची काय आहे प्राइस स्टार्टिंग?
हे शंभर ग्राम आहे. फिफ्टी ग्रामची कोणतं आहे ते?
काळा मसाला
फिफ्टी ग्राम सेव्हन्टी आणि हंड्रेड ग्राम वन.
ओके. सो शंभर पासून स्टार्ट होतं, पन्नास ग्राम आसपास त्यांचा हा काळा मसाला, होममेड गरम मसाला सुद्धा आहे. सो जर तुम्ही येत असाल, ऍक्च्युली तुम्ही सॉर्टेड आहात, जर येत असाल तर एकदाच आठवड्याची भाजी, फळं आणि हे ऑर्गॅनिक गोष्टी तुम्ही तिकडे घेऊ शकता. हे सुद्धा नाशिकवरून आलेलं आहे. सो याच स्टॉलवरती जर तुम्ही पाहिलात तर अजून पण काही मला डबे दिसले तर माझं कुतूहल जरा वाढलं. सो बिस्किट्स आहे तिकडे, ही होममेड बिस्किट्स बिस्किट्स आहेत आणि अगदी हे फॉर्टी रुपीज आहेत का? चाळीस आहे का? त्याच्यावर लिहिलं सेव्हन्टी.
नाही, सेव्हन्टी.
ओके, सॉरी.
मैदा फ्री आहेत सर.
अच्छा, सगळे मैदा फ्री आहेत आणि हे होममेड आहे. सो इथे ज्वारी आणि गुळे गुळाची आहेत. त्याच्यानंतर ही वीट बिस्किट्स आहेत. ह्याच्यात त्यांचं म्हणणं आहे की हे नाचणीची आहेत, रागी अशी.
शुगर फ्री सुद्धा आहे.
ओके, शुगर फ्री सुद्धा आहेत, वीट जिरा. सो हेल्थ वाईज जर तुम्ही इथे बघणार असाल तर हा स्टॉल आहे, हा अगदी आलात की तुम्हाला दिसेल. इथला कुठलाही स्टॉल खरं तर लपून राहत नाही. सो ही हेल्दी बिस्किट्स तर आहेत, त्याचसोबत लेटस आहे. हे लेटस ओक लीफ लेटस आहे. सो हे सगळे लेटस तुम्हाला इझिली मिळत नाहीत मार्केटमध्ये. सो हे बटर हेड आहे आणि हे ओक लीफ आहे. सो हे वेगवेगळे लेटसेस सुद्धा आहेत. जर तुम्ही पाहिलात तर ते खूप फ्रेश आहेत, त्याच्या कलरवरून रंगावरून अगदी कळतंय तुम्हाला. सो हे सुद्धा त्यांच्या शेतात पिकतं आणि ते तिकडनं घेऊन येतात, जसं ते म्हणाले तसं नाशिकवरनं. सो येस, हे सगळं फ्रेश गोष्टी, ऑर्गॅनिक गोष्टी, हेल्दी गोष्टी सुद्धा या आठवडी बाजारात आहेत. सो शेतकऱ्याची ही बाजू सुद्धा इकडे आपल्याला दिसते. त्याचसोबत जसं मी म्हणाले तसं की कडधान्य आपण पाहणार आहोत. मगाशी त्या मॅम म्हणाल्यात की इथे कडधान्य सुद्धा मिळतात.
ऑर्गॅनिक कडधान्य आहेत, म्हणजे ही अगदी शास्त्रयुक्त पद्धतीत पिकवलेली आहेत. सो इथे सुद्धा तुम्हाला अच्छा मॉरिंगा पावडर आहे. हे मॉरिंगा फार उपयुक्त असतं असं म्हणतात. पिठामध्ये टाकून जर तुम्ही ते पीठ त्याच्या पोळ्या केल्या, चपात्या केल्या तर त्या पद्धतीने सुद्धा ती तुमच्या पोटात जाऊ शकते. ही ओके, ही ऑर्गॅनिक हळद आहे, दोनशे ग्राम्स एकशे ऐंशी रुपये. सो येस, ट्राय करायला काहीच हरकत नाही असं मला वाटतं. सो इथे सुद्धा तुम्हाला बऱ्याच गोष्टी ऑर्गॅनिक पद्धतीने मिळतील. हा शेंगदाणा तेल आहे. ओके, कोल्ड प्रेस आहे, म्हणजे घाणीचं जे आपण म्हणतो कच्च्या घाणीचं, त्याचं हे तेल आहे. सो जसं मी म्हणाले तसं एकीकडे जिथे आपल्याला ताज्या भाज्या मिळतात, शेतकऱ्यापासून तुमच्यापर्यंत येतात, तिथेच दुसरीकडे दुसऱ्या बाजूला तुम्हाला फळं मिळतात, काही ऑर्गॅनिक गोष्टी मिळतात आणि अनेक घरगुती गोष्टी सुद्धा मिळतात. सो तुम्ही पाहिलात की आपण या बाजारात आहोत आणि बऱ्याच जणी आता इथे यायला लागल्यात. सो ह्या मॅम आहेत माझ्यासोबत. हॅलो. आणि सो मज्जा पिंकच्या आपल्या सगळ्या मैत्रिणींना जाणून घ्यायचं की अनेकदा तुम्ही इथे येता की कसं आहे, पहिल्यांदाच आलाय?
अ, नाही, मी या अगोदर सुद्धा आलेली आहे. Maybe on and off, maybe two वीक्समधनं एकदा वगैरे आम्ही इथे येतो. हा एव्हरी सॅटर्डेला लागतो अ, आणि the quality of stock which they get is really fresh and very nice.
Okay, पण मग इथून घेतल्यानंतर असं झालंय का की रेग्युलर भाजी मार्केटमधून नाही घ्यायचं कारण काही क्वालिटी डिफर होते, असं कधी झालंय?
डिपेंड्स, कारण ते फक्त शनिवारी अवेलेबल असतात. सो आपली रिक्वायरमेंट तर ऑन अँड ऑफ चालूच असते.
बरोबर आहे. हम्म
तो कधी कधी बाहेरही घेतलं जातं, पण अ, ते रेट्स आणि the freshness of the agro whatever products they give, ते ते खूपच आवडतं आम्हाला.
हम्म हम्म हम्म
त्यामुळे आम्ही we make sure that we at least visit on some Saturday.
Yes. आणि मग रेट्स वाईज कसं आहे, म्हणजे नॉर्मल बाजारापेक्षा इथले रेट्स सेम असतात, जास्त असतात, असं कधी जाणवलंय?
जास्त तर नक्कीच नसतात, मोर ऑर लेस सेमच असतात.
हम्म सेमच असतात.
या.
Yes, thank you so much. Please continue shopping. So असे काही काही जण आहेत जे कायम इकडे येत असतात आणि इथल्या भाज्यांचे फॅन झाले आहेत. सो बघूया अजून लोकांचे काय एक्सपिरियन्सेस आहेत. सो इथे पालेभाज्या सुद्धा आहेत. सो आपण जाणून घेणार आहोत. कसा आहे कांदा?
कांदा तीस रुपये मॅडम.
तीस रुपये जुडी आहे. आणि पालक तीस ला आहे. पालक पण ताजा आहे अगदी. मेथी
मेथी वीस.
वीस रुपये. ओके, सो ही मेथी आहे, ही वीस रुपये आहे आणि हा पालक तीस रुपये आहे. सो ह्या सुद्धा तशा ताज्या. कुठून आलात दादा? पुणे. अच्छा, पुणे कुठे?
पुणे लोणी काळभोर.
लोणी कार काळभोर. ओके, सो ह्या
करड राईट.
ही हां,
एक ही राईची भाजी आहे, सरसोची भाजी जी असं वीस रुपये जुडी आहे. मी तरी कधी खाल्ली नाहीये, तुम्ही जर खाल्ली असाल तर मला सांगा कमेंटमध्ये ही कशी बनवली जाते. सो नेक्स्ट टाइम मी इथे येईन आणि ही भाजी घेईन. सो अशा बऱ्याच अ, पालेभाज्या सुद्धा इथे आहेत आणि त्या खूप ताज्या आहेत, अगदी फ्रेश आहेत, हे अगदी दिसून येते. आणि ही गर्दी तर सांगतेच आहे तुम्हाला सगळं. एकदम भरलेली जुडी आहे कोथिंबीरीची, वीस रुपये जुडी आहे ही. पण ही अ, म्हणजे जशी बारीक पानं बघतो, गावठी म्हणतो तशी नाही आहे, पण ही शेतातूनच आलेली आहे. सो येस, वीस रुपये जुडी कोथिंबीर. सो जसं मी म्हणते भाज्या आहेत, वेगवेगळ्या ऑर्गॅनिक गोष्टी आहेत, त्याशिवाय अ, फळं आहेत. तसंच इथे अजून एक स्टॉल आहे ज्यांनी लक्ष वेधून घेतले आहेत. वेगवेगळ्या पद्धतीचे छोटे छोटे पापड आहेत, म्हणजे कुरडया पापड जे तळणीचे असतात. सो कुठून येता दादा तुम्ही?
आम्ही वालवड, तालुका भूम, जिल्हा धाराशिव.
अच्छा, हे सगळं घरी करता का?
हो, आमच्या महिला मंडळ सगळ्या घरीच तयार करतात.
वा वा वा. काय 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 वेगळे पद्धत आहे तुमच्याकडे सांगा बघू काय काय.
आणि अ, वेगळ्या पद्धतीने म्हणलं तर याच्यामध्ये दहा बारा पापड आहेत. नाचणी पापड आहे, पालक मेथी पापड आहे, तांदळाचा पापड आहे, साबुदाणा पापड आहे आणि निरगुंड पापड आहे आणि हा बटाटा वेपर्स.
अच्छा. अच्छा.
आणि बाकीचे लोणचे आहेत.
ओके. आणि मग हे कसं किती क- काय चालू होते, किंमत काय आहे ह्याची?
हे कमीत कमी साठ रुपये, सत्तर रुपये पाव किलोने विकतो आम्ही.
अच्छा, साठ रुपये सत्तर रुपये पाव किलोनी सुरू होतं. आणि लोणची
लोणची पन्नास साठ.
पन्नास साठ.
आंबा लोणचं आहे, लिंबू लोणचं आहे, गोड आंबा आहे, गोड लिंबू आहे आणि मिरची तिखट, लिंबू मिक्स मिरची, असे आ- सात ते आठ अ, लोणची आहेत आणि ते आम्ही घरी बनवतो.
वा वा. सो हे सगळं घरी बनवलं जातं. सो जसं मी म्हणतेय तसं की पापड सुद्धा इकडे आहेत, लोणची सुद्धा आहेत, मसाले सुद्धा आहेत. जर तुम्ही इथे आलात तर एवढं नक्की आहे की बरंच काही घेऊन घरी जाणार आहात. कारण काय हेल्थ हा जो आपण नेहमी फंडा म्हणतो की तुम्हाला माहीत नाही काय भेसळ असेल का, त्याच्यात काय मिळवलेलं असेल का, भाज्या कुठे धुतल्या गेल्या आहेत, त्या कशा तुमच्यापर्यंत पोहोचतायत, हे सगळे प्रश्न अनेकदा गृहिणीच्या मनात येत असतात आणि तुमच्या सगळ्या मैत्रिणींच्या मनात येत असतात. सो आज म्हणून Majja Pink तुमच्यासाठी खास अशा ठिकाणी आलं जिथे काही अंशी तुम्हाला या प्रश्नांची उत्तरं नक्कीच मिळतील. सो जसं मी म्हणाले सुरुवातीला की या सगळ्याचे डिटेल्स मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटाकडे देणार आहे. सो व्हिडिओच्या शेवटाकडे आलेलो आहोत आपण. तुम्ही पाहिलं आपण आठवडी बाजारात आलो होतो. Farmers market असं म्हटलं जातं, शेतकरी आठवडी बाजार दर शनिवारी भरतो. कुठे भरतो तर मुंबईच्या दादरमध्ये, दादरच्या शिवाजी पार्कमध्ये, छत्रपती शिवाजी पार्क असं म्हटलं जातं तिकडे. सो मागे तुम्हाला ते दिसतंय कुठे आहे हा एक्झॅक्टली? जर तुम्ही समोरच्या बाजूने आलात तर राजा राणी ट्रॅव्हल्स म्हणून तुमच्यासाठी एक उत्तम लँडमार्क आहे किंवा ट्रॉफीमा हे हॉटेल आहे जे उत्तम लँडमार्क आहे, त्या गल्लीत आहे. एरवी जर तुम्ही इकडे आलात तर तुम्हाला कळणार नाही, पण शनिवारी या गल्लीचा कायापालट होतो आणि तो ट्रान्सफॉर्म होतो farmers market मध्ये, शेतकरी बाजारात. हे सगळे शेतकरी आपले मराठमोळे बंधू अ, पुण्यापासून, नाशिकवरून, अशा बऱ्याच ठिकाणीहून थेट ही भाजी, फळं हे सगळे तुमच्यापर्यंत घेऊन येतात. सो शिवाजी पार्क जर तुम्ही मीनाताई ठाकरेंच्या अ, पुतळ्यापासून आलात आणि मीनाताई ठाकरेंच्या पुतळ्याला जर तोंड करून उभे असाल तर उजव्या अंगाने म्हणजे राईट हँडनी सरळ चालत जर पुढे आलात तर जो पहिला गेट लागेल त्या गेटच्या समोरची जी गल्ली आहे याला स्केटिंग गल्ली सुद्धा म्हणतात. इथे स्केटिंगही होतं बऱ्याच वेळेला. सो या गल्लीमध्ये हा बाजार लागतो. हा फक्त शनिवारी लागतो. शनिवारी दुपारी साडेतीन नंतर हा लागायला सुरुवात होतो. तो संध्याकाळी सात आठ ते नऊ वाजेपर्यंत असतो. तर तुम्ही नक्की इकडे या, इथून ताज्या भाज्या घ्या. इथला तुमचा हा farmers marketचा एक्सपिरियन्स माझा तरी खूप सुंदर होता. तुमचा कसा होता? आणि तुम्ही जर इकडे आलात, इकडे काही घेतलं तर नक्की मला कळवा. अजून असं काय बघायचं ते सुद्धा कळवा. आणि हो मैत्रिणी, पुन्हा भेटणारच आहोत. Thank you.